श्री स्वामी समर्थ. देव म्हणत आहे, दुर्लक्ष करू नकोस. आज तुला माझ्या आशीर्वादाची खूप गरज आहे. माझ्या आशीर्वादाने तुझे आयुष्य सुखमय होईल, आनंदी होईल. हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐक. या संदेशाचे उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी, तुमचं स्वामींवरती विश्वास अजून अतूट करण्यासाठी आहे. माझ्या मुला, काळजीपूर्वक ऐक. तू तुझ्या जवळ असलेली शक्ती ओळखण्याची खरी गरज आहे. मला माहीत आहे तू जीवनाला कंटाळला आहेस, दुखी आहेस. काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नाही, म्हणून तुझ्या जवळ असलेल्या शक्तीस ओळखण्यास अयशस्वी होऊ नये असे मला वाटते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये स्वामी योजना महान आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. तुम्ही काहीही करू शकत नाही. तुमच्याकडून काही गोष्टी, एखादी गोष्ट होणार नाही असे तुम्हाला वाटत असते, पण काळजी करू नका. तुमच्या प्रार्थना स्वीकारल्या आहेत. मी नेहमी तुमच्या सोबत असेल. तुमच्या मनातली भीती काढून टाका आणि स्वतःच्या शक्तीला ओळखा. तुमची शक्ती मी आहे. मी नेहमी तुमच्या सोबत असेल. प्रत्येक कार्य करताना मला स्मरण करत जा. सुखात दुखात माझी जाणीव ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा हा प्रवास फक्त तुमच्या एकट्याचा नाही, तुमच्यासोबत तुमचा परिवारही जोडला आहे. तुमची मुलं जोडली आहेत. तुमच्या आनंदाने ते आनंदी होतात, तुमच्या दुःखात ते दुःखी होतात. तुम्ही एक लीडर आहात. तुमचा जीवन एक प्रकाश आहे. दुसऱ्यांना चांगले मार्गदर्शन करा. जर तुमची इच्छा तीव्र असेल तर यश तुमच्या जवळ नक्कीच येईल. माणूस हा आपल्या विचाराने निर्माण झालेला असतो. जसा तो विचार करत असतो तसाच तो बनतो देखील. फळाची अपेक्षा सोडून कर्माचे पालन करणारा व्यक्ती आपले आयुष्य सुंदर आणि यशस्वी बनवित असतो. आयुष्यात कशीही वेळ येवो, त्यात कुटुंबाची साथ असायला हवी, कारण जीवनात सुख असेल तर ते वाटले जाते आणि दुःख असेल तरी देखील सर्व मिळून वाटून घेतात.
आयुष्य आपणास जेव्हा कठीण वाटू लागते, जेव्हा आपण स्वतःत बदल न करता परिस्थितीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू लागतो. जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, स्वतः देव देखील त्याचा आदर करत नसतो. वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहेत तर लवकरच चांगले दिवस देखील येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे, कारण तेवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. कोणाला काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा दाखवू नये. काय सांगता येतं, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मीचे ऋण तुम्ही आज ह्या जन्मात फेडत असाल. आणि अन्नदान करणाऱ्या दात्यास मी नेहमीच कसली कमी पडू देत नाही. माझा आशीर्वाद नेहमी अशा लोकांच्या मागे असतो जो वृद्धांना मदत करतो, भुकेल्याला अन्न दान करतो. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो, पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतात. आपले कर्म हीच आपली खरी ओळख असते. ओळख वेगळेपण निर्माण करत असते. नाहीतर या जगात एक नाव असलेली लाखो व्यक्ती येथे आज आहेत. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेत असतो. मानवाच्या विनाशाची काही प्रमुख कारणे आहेत. काम, क्रोध, लोभ, निद्रा, भय, आळस. आपण कमावलेले नाव, ऐश्वर्य, धन, प्रतिष्ठा हे सर्व अहंकारामुळे गमावण्याची वेळ येत असते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तीमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका. एकटे राहण्यात आनंद घ्यायला शिका, कारण कोणीही तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार नाही. मतलबी लोकांना, ज्या लोकांनी धोका दिलाय असं लोकांना मोबाईलमधून नाही तर तुमच्या आयुष्यातून डिलीट करून टाका. म्हणजेच त्यांचा विचार डोक्यातून काढून टाका, कारण तुम्ही जेवढ्या ह्या गोष्टीचा विचार कराल, त्या लोकांचा विचार करणार, तेवढाच त्रास तुम्हाला होणार, तुमच्या आरोग्याला होणार. आणि ती व्यक्ती तुमच्या जीवनापेक्षा, तुमच्या आरोग्यापेक्षा जास्त महत्त्वाची नाही. म्हणून अशा लोकांना तुमच्या डोक्यातून काढून टाका.
आणि त्यांचे विचार करणे सोडून द्या. हीच त्यांच्यासाठी त्यांची शिक्षा असेल आणि नियती त्यांना त्यांचा धडा नक्कीच शिकवेल. देव म्हणतो, बंद खोलीमध्ये घराच्या आत पाहिजे तेवढं रडा, पण दरवाजा नेहमी हसतच खोला. कारण दुनिया ही फक्त तुमच्या रडण्याची मजा घेण्यासाठी असते. तुमच्या दुःखाचे त्यांना काहीही घेणे देणे नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःला दुःखात टाकून देण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेवा आणि अशा दुनियेची मजा होऊन देऊ नका. तुमच्या आनंदाने त्यांना त्रास होईल, हीच त्यांच्यासाठी त्यांची शिक्षा असेल. आजकालच्या दुनियेत जगताना थोडं सांभाळून जगा, कारण लोकांची विचारसरणी आजकाल खूप घसरलेली आहे. कुणाची मदत करण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. आयुष्य जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, या दुनियेमध्ये सर्वात चांगला व्यवहाराचा हिशोब देव करतो. सर्वांना खाली हात पाठवतो आणि खाली हात बोलावतो. येताना सोबत कोणी काही घेऊन येत नाही आणि जातानाही कोणी सोबत काही नेत नाही. त्यामुळे हे जीवन आहे ते आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. दुःखाला बाजूला ठेवा. जे दुःख तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढं कवटाळून घेत आहात ते एवढंही महत्त्वाचे आहे का, या गोष्टीचा विचार करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना.